सर्कस क्षेत्र कलावंतांचे कोरोनाने नुकसान, माने प्रतिनिधी धुळे. काही वर्षांपासून सर्कस व्यवसायावर अनेक बंधने आली आहेत. सर्कसमध्ये प्राण्यांचा वापर करता येत नाही. तसेच आता प्रेक्षकांचा प्रतिसादही कमी मिळतो. कोरोनामुळे हा व्यवसाय वीस वर्षे मागे गेल्याची खंत सांगली येथील सुपरस्टार सर्कसचे संचालक प्रकाश महादेव माने यांनी व्यक्त केली. धुळे शहरातील देवपूर बसस्थानक भागात सर्कसला प्रारंभ झाला. याविषयी प्रकाश माने यांनी सांगितले की, तीन पिढ्यांपासून कुटुंब सर्कस व्यवसायात आहे. पूर्वी सर्कसमध्ये प्राण्यांसह रशियन, आफ्रिकन कलावंत काम करत होते. कायदे व नियमांमुळे आता सर्कसमध्ये प्राण्यांचा वापर बंद झाला. त्यामुळे सर्कसचे आकर्षण कमी झाले. सद्य स्थितीत सत्तर कलावंत असून त्यात वीस महिलात मणिपूरच्या कलावंतांचा समावेश आहे. सर्कस पाहण्यासाठी प्रेक्षक येतात, परंतु हा व्यवसाय करणे कठीण होत असल्याचे ते म्हणाले.
माधू माने मागच्या चार पिढीपासून सर्कस मालक आहे आणि आपल्या धुळ्या शहरात सर्कस प्रथमच आणि पहिल्यांदा आलेला आहे. तरी आपण सगळ्या प्रेक्षकांनी माझं सर्कस बघायला अतित अति यावं हेच विचार करतो मी, कारण सर्कस माझे दररोज तीन शो आहे. पहिला शो दुपारी साडेतीनला आहे, दुसरा शो सहा वाजता आणि तिसरा शो रात्री साडेआठ वाजता. तर आपण सर्वांनी सर्कस पाहून सर्कस काय आहे, कसं आहे हे अनुभव घेऊन आम्हाला पण तुम्ही सांगावं की सर्कस कशी आहे, कारण प्रेक्षक हेच माझं दैवत आहे. तुम्ही सर्कस पाहायला आलं तर सगळ्यांचं पोट भरणार आणि आम्ही जगणार, हेच सांगायची इच्छा आहे. आणि सर्कस आपलं महिनाभर चालणार आहे आणि सर्कसचं तिकीट आहे कमीत कमी शंभर रुपये, शंभरपासून पुढं दोनशे आहे, तीनशे आहे, चारशे, जसा जो व्यक्ती आहे तसा तिकीट घेतो आणि त्याच तिकीट चालतं सर्कसचं.
किती प्रकारचे सर्कशीचे खेळ?
असा खेळ आहे. प्रत्येक म्हणजे अठ्ठावीस एक एक वेगवेगळे ॲक्ट्स आयटम दाखवले जातात, शो असतात. तर हे दोन तास शो एकदा चालू झाला का रेग्युलर शो दोन तासाचा. प्राण्यावर बंदी असल्यामुळे आपण प्राणी दाखवत नाही, पण एक हिपो हिपो दाखवणार आपण, मोठा गोरिला म्हणून. ते काही साडेआठ साडेआठ नऊ फुटाचा आहे. त्याला लहान मुलं म्हणतात की बाई आकर्षक, एक जीवनसारखाच दिसतो तो, ते प्राणी आहे आपल्याकडे.